आता कोणता ऑप्शन बघतोय आपण? मागच्या लेक्चर लेअर बघितलं ना, सिलेक्ट म्हणून बघितला होता. आता इमेज मेनूविषयी पाहायचं आहे. तर इमेजमध्ये पहिलं काय दिलं आहे? मोड दिलं आहे. मोड याचा काय अर्थ काय अलग अलग मोड असणार आपल्या इमेजचे. ग्रे स्केल पाहिजे, इंडेक्स कलर पाहिजे. सध्या कोणतं सिलेक्टेड आहे? आर जी बी आहे ना. समजा आपण ग्रे स्केल इमेज घेतली, कोणती इमेज पाहिजे आपल्याला? ग्रे स्केल. मग ग्रे स्केलवरती एकदा क्लिक करायचं आहे. आलं इथून ओके करा, डिस्कार्ड करा याच्यावरती एकदा, किंवा don't show me this message again केला तर तरी पण चालू शकतंय. मग इमेज बघा ग्रे स्केल होणार, झाले ग्रे स्केल, कळत? मग आता याच्यामध्ये कलर वगैरे नाही ना, आपण हे पाहिजे असेल मागे येऊ शकतो कंट्रोल झेड करून, म्हणजे ग्रे स्केल इमेज दाखवली. पुढे काय दाखवतो? ॲडजस्टमेंट आहेत ना, बरोबर ना. ॲडजस्टमेंटमध्ये अलग अलग इफेक्ट देऊ शकतो आपण. समजा आपल्याला ब्राईटनेस वगैरे दाखवायचा आहे, ब्राईटनेस कमी जास्त करायचा आहे, कवर पाहिजे असेल, पहिलं ब्राईटनेसवरती जातो इथून, मग इथून ब्राईटनेस वगैरे आपण कमी जास्त केलं तसं तो इफेक्ट दाखवणार इमेजवरती. बघा दाखवतोय खाली, कधी कधी बोलतो ना इमेज ब्राईट नाही एखादी, तर आपण तसं अप्लाय करू शकतो. आलं? पाहिजे असेल तर अप्लाय करा, प्रिव्ह्यू नसेल तर प्रिव्ह्यू ऑन करायचा हमेशा, कळेल ना. कॅन्सल केला नको असेल तर. कुठून गेलो होता आता इथून इमेज ॲडजस्टमेंट, कवर पाहिजे तर कवरवरती जायचं आहे. इथून पाहिजे तसं आपण सिलेक्ट करू शकतो कोणता पाहिजे तो इफेक्ट है ना. इफेक्ट जसा पाहिजे तसा इफेक्ट देणार त्याला. कोणत्या टाईपमध्ये कलर पाहिजे सिलेक्ट करू शकतो आपण फक्त. दुसरा कुठे दिला आहे, म्हणजे अलग अलग आपण ट्राय करू शकतो. डिसॅच्युरेशन म्हणजे काय, तर पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट येणार. बघा डायरेक्ट आलं मगासारखंच, पुन्हा अंडू करून मागे आलो आपण इथून. इमेज ॲडजस्टमेंट, बरोबर, जे पाहिजे ते आपण कलर घेऊ शकतो इथून. झालं. याच्यामध्ये कोणता ऑप्शन आहे? व्हेरिएशन. व्हेरिएशन सर्वात शेवटी बघायचं आहे. व्हेरिएशन काय करायचं, सर्वात शेवटी बघायचं आहे. आता पुढे कोणता ऑप्शन दिला आहे? डुप्लिकेट. डुप्लिकेट म्हणजे काय येणार, तर ह्याच इमेजची काय येणार, डुप्लिकेट येणार. ह्याच इमेजची काय येणार, डुप्लिकेट येणार. कळलं ना? डुप्लिकेटवरती क्लिक केलं, नंतर ओके करायचं आहे. बरोबर, आली त्याच इमेजची डुप्लिकेट, बरोबर आहे. हां, नको असेल समजा आपल्याला इथून क्लोज करू शकतो, बरोबर ना. त्याच इमेजची काय आली, डुप्लिकेट आली, तर कळणार कसं डुप्लिकेट आहे म्हणून, तिथे कॉपी म्हणून लिहून आलेले असणार. काय आलेलं असणार, इथून कॉपी लिहून आलेले असणार. बघा जी इमेज घेणार त्याची डुप्लिकेट येणार. सिलेक्ट करायची इमेज डुप्लिकेट आणि नंतर ओके करायचं आहे. आलं? काय पाहत होतो आपण, डुप्लिकेट ना, समजतं ना. त्या इमेजची काय आली, डुप्लिकेट आली.
आता हे अप्लाय इमेज वगैरे नंतर बघायचं आहे, कॅल्क्युलेशन पण. पहिलं काय बघतो आपण, इमेज साईज, म्हणजे त्या इमेजची साईज किती पाहिजे आपल्याला. समजा इथून एखादी इमेज असेल आपली, त्या इमेजची साईज कमी जास्त करायची असेल तर कुठे येणार आपण, इमेज इमेज साईजवरती जायचं. आलं. आता सध्या किती इंचेस दाखवतो, अकरा इंचेस आहे, है ना. हाईट दिले आठ इंचेस. आलं. इथून समजा कमी केला, विड्थ किती केली, आठ इंचेस केली, आणि हाईट किती आहे, सिक्स ऐवजी चार किंवा पाच इंचेस केले, बरोबर आहे. समजा इथून विड्थ किती घेतलं आहे, हां विड्थ किती समजा आठ इंचेस घेतलं आहे, ऑटोमॅटिक हाईट पण कमी झाली. नंतर ओके करा, रिसॅम्पलवरती गेलं. आता कन्स्टंट प्रपोर्शन याचा अर्थ काय की दोन्ही एकसाथ चेंज होणार. समजा आपल्याला दोन्ही एकसाथ नाही, आपल्या मनाने पाहिजे तसे चेंजेस करायचे आहेत, मग कन्स्टंट प्रपोर्शन बंद करून ठेवलं. आता विड्थ किती घेतलं, आठ इंचेस, आणि हाईट किती ठेवली, सहा किंवा पाच, जेवढी पाहिजे तेवढी. नंतर ओके करायचं आहे. बघा झाली कमी, पहिली कशी अशा अवस्थेत साईज होती. कळालं इमेज साईज म्हणजे काय, तर त्या इमेजची इमेजची साईज कमी होते. पुढे काय दिलं आहे, कॅनव्हास साईज, याचा अर्थ काय की इमेजच्या मागे जे बॅकग्राऊंड असेल त्या कॅनव्हासची साईज कमी जास्त करायची असेल तर तर कॅनव्हास साईजवरती क्लिक केलं. आता अकरा इंचेस आहे ना, इथे लिहिलं वाढवली समजा पंधरा केली, इथून हाईट पण किती केली, दहा केली समजा. नंतर ओके करायचं आहे. बघा वाढते कॅनव्हासची साईज, इमेज तेवढीच राहिली, फक्त बॅकग्राऊंड मागचं कॅनव्हास आहे ना ती साईज वाढली. कळलं कसं केलं आपण, कुठून वाढवतोय आपण इमेज साईज आणखीन कॅनव्हास साईज. पुढे काय वाचा जरा, रोटेट कॅनव्हास. कॅनव्हास म्हणजे पूर्ण इमेज रोटेट होणार. किती रोटेट करायची आपण घेऊ शकतो इथून ninety degree C W. C W म्हणजे काय, तर क्लॉक वाईज, म्हणजे घड्याळ ज्या पद्धतीने फिरतं ना उजवीकडून डावीकडे असे त्या पद्धतीने रोटेट होणार. आणि ninety degree ninety degree C C W याचा अर्थ काय की अपोजिट टू क्लॉक, म्हणजे काउंटर क्लॉक बोलतात त्याला. मग आपण समजा क्लॉक वाईज घेतलं इथून, समजा ही इमेज घेतली, कुठे येणार इमेज, पुढे कुठे येणार रोटेट कॅनव्हास, किती घेणार इथून नाईन्टी डिग्री सी डब्ल्यू घेतलं, मग तो असा उलटा रोटेट होणार बघा इथून. आला. आता पुन्हा नॉर्मल आणायसाठी कुठे येणार आपण, तिकडे जाणार, इमेज रोटेट कॅनव्हास उलटं घ्यायचं ninety degree C C W, झाला उलटा. पुन्हा पुढे काय दिलंय, रोटेट कॅनव्हास. समजा आर्बिटरी, आता इथे काय दिलंय, फ्लिप कॅनव्हास हॉरिझॉन्टल. काय दिलंय, फ्लिप कॅनव्हास हॉरिझॉन्टल, याचा अर्थ काय की आडव्या पद्धतीने रोटेट होणार. म्हणजे हे डाव्या साईडला आहे ना, सॉरी उजव्या साईडला आहे ना इमेज, ती इमेज डाव्या साईडला येणार.
बघा इथून कशी येणार, डाव्या साईडला आली इमेज, समजते? पुन्हा उजव्या साईडला घ्यायचं असेल कुठे येणार? Image rotate canvas, flip canvas horizontal आलं. पण आपल्याला वरून उलटी बघायची इमेज, तर कुठे येणार? इमेज रोटेट कॅनव्हास, काय घेणार? Flip canvas vertical. व्हर्टिकलमध्ये बघा उलटी झाली. आता पुन्हा उलट करायसाठी कुठे येणार आपण? इथून जायचं, image rotate canvas, flip canvas vertical. समजतं एवढा हॉरिझॉन्टल व्हर्टिकल. आणि मध्ये एक ऑप्शन कोणता आहे? आर्बिट्री. याचा अर्थ काय की आपल्या मनाला पाहिजे तेवढा. समजा दहा डिग्रीच रोटेट करायचं आहे तर आर्बिट्रीवरती क्लिक करायचं आहे. आता किती घेतलं? दहा डिग्री घेतलं. पण ते क्लॉकवाईज पाहिजे की काउंटर क्लॉकवाईज, मग ते आपण डिसाईड करू शकतो. समजा मी सी सी डब्ल्यू घेतलं, ओके करायचं आहे. बघा झाली इमेज थोडी रोटेट, क्रॉस झाली. कळलं एवढं कसं रोटेट करायचं आहे? समजलं रोटेट कॅनव्हास. नंतर कुठे जातो इथून? आलं. आता आपण कोणते ऑप्शन बघणार आहे? हे बघणार आहे अप्लाय इमेज आणखीन कॅल्क्युलेशन. कोणते ऑप्शन बघायचे इथून आपल्याला? अप्लाय इमेज आणखीन कॅल्क्युलेशन, है ना. आता अप्लाय इमेजसाठी काय करायचं आहे, तर इमेज अशा पद्धतीने घ्यायची की एक तर फेस डाव्या साईडला तरी असला पाहिजे किंवा उजव्या साईडला तरी असला पाहिजे, मध्ये सेंटरवाली इमेज नाही घ्यायची. आता याचा अर्थ काय की आपण समजा ही इमेज कन्सिडर करतो, याचा अर्ध्या साईड बघा इथे मध्ये सेंटर आलं तर मेन जो फोटो आहे तो कुठे आहे? डाव्या उजव्या साईडला आहे, किंवा एक तर डाव्या साईडला असला पाहिजे, मध्ये सेंटरला नसले पाहिजे इमेज. मग आता आपण याची डुप्लिकेट काढणार. अप्लाय इमेज करण्यासाठी काय करणार, याची आपण एक डुप्लिकेट काढणार. कुठे कुठून डुप्लिकेट काढणार? इमेज डुप्लिकेट आणि ओके करणार. आली, पण दोन्ही एकाच फॉर्मॅटमध्ये आहे बघा. मग आपल्याला हा फोटो डाव्या साईडला आणायचा आहे, मग कसा घेऊन येणार? Image rotate canvas, flip canvas horizontal. Hello, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला आहे. आता दोन्ही इमेजला एकावरती एक ठेवून द्यायचं इथून. बघा आलं, इथे ठेवलं असं. नंतर कुठे आणणार इमेज, कोणता ऑप्शन आहे पहिला वाचा जरा, अप्लाय इमेज. इमेजवरती कुठे येणार आहे? Apply image. आता अप्लाय इमेजवरती गेल्यानंतर काय करायचं आहे, तर सोर्स चेंज करायचा आपण, आहे ना. इथून सोर्स आहे तो काय करणार, इथून आपण चेंज करायचा आहे. बघा आले दोन इमेज मिक्स झाल्या, समजतंय? ब्लेंडिंग मोड काय दाखवतोय? मल्टिप्लाय दाखवतोय. समजा ब्लेंडिंग मोड चेंज करूया आपण. आता ब्लेंडिंग मोड नॉर्मल घेतला, आता बघा दाखवतोय का? कारण दाखवतोय कारण का ओपॅसिटी हंड्रेड आहे. मग नॉर्मलमध्ये ओपॅसिटी आपल्याला कमी करावं लागणार, थोडी थोडी कमी करतोय बघा, दाखवतोय थोडी ओपॅसिटी इथून. म्हणजे आपण अशा पद्धतीने कमी जास्त करू शकतो. नॉर्मल पाहिजे तर दोन्ही काय ठेवायचं, फिफ्टी ठेवायचं आहे.
आले, समजतंय? ओके केल्यानंतर काय होणार, ती इमेज नवीन इमेज बनणार की ज्याच्यामध्ये दोन्ही इमेज मिक्स झालेले आहेत. अजून अलग पाहिजे असेल तर ब्लेंडिंग मोड चेंज करायचं इथून. समजा हार्ड घेतला किंवा है ना सॉफ्ट लाईट, हार्ड लाईट दाखवतोय. ओपॅसिटी आपण कमी जास्त करू शकतो, समजतं ना? जसे पाहिजे तसे आपण सिलेक्ट करू शकतो, बरोबर आहे. आणि इथून पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, ओके केलं. समजा आपण पुन्हा काय घेतलं, इथून नॉर्मल घेतलंय, ओपॅसिटी पाहिजे तेवढी घेतली. समजा किती घेतली ओपॅसिटी, फिफ्टी पर्सेंट आलं. आणि नंतर काय केलं, ओके केलं. आता ओके केल्यानंतर बघा काय होणार, ती इमेज एक सेपरेट तयार झाली, दोघांची मिळून एक सेपरेट इमेज तयार झाली इथून. कळालं? दोन्ही इमेज काय केले, मिक्स केल्या. कळालं कसं केलं होतं आपण? बघा जरा पुन्हा. पहिलं काय करतो, या इमेजची डुप्लिकेट घ्यायची. कुठून घेणार इमेज डुप्लिकेट, नंतर ओके करायचं. नंतर त्या इमेजला रोटेट उलटं करायचं, बरोबर आहे ना? मग इमेज रोटेट कॅनव्हास काय घ्यायचं, फ्लिप कॅनव्हास हॉरिझॉन्टल, आणि नंतर दोघांना एकावरती एक ठेवून द्यायचं आहे. आलं? असं एकावरती एक ठेवून द्यायचं, इथून प्रॉपर ठेवायचं तिथून. आणि नंतर मग इथून अप्लाय करायचं. इमेज आपण कुठे गेलो तर अप्लाय इमेजवरती गेलो ना, इथून सोर्स काय केला, चेंज केला, जो कॉपी होता तो चेंज केला सोर्स. आणि इथून ओपॅसिटी वगैरे कमी शक कमी करू शकतो आपण, है ना, नॉर्मल असेल किंवा इथून ब्लेंडिंग मोड चेंज करा, पाहिजे असेल अप्लाय केलं, अदरवाईज कॅन्सल केलं. आता पुढचं ऑप्शन काय दिलं आहे, कॅल्क्युलेशन. याचा अर्थ काय की जे आपण अप्लाय इमेजला केलं तेच कॅल्क्युलेशनमध्ये सेम असणार, फक्त कलर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येणार. हॅलो कॅल्क्युलेशन बघा इथून जातो इमेजमध्ये कुठे जातो कॅल्क्युलेशन. मग इथून पुन्हा काय करायचं, सोर्स चेंज करायचं आहे. हॅलो, बाकी सर्व सेम ते आपल्याला पाहिजे असेल अप्लाय करू शकतो, अदरवाईज ओके करा इथून, नको असेल तर कॅन्सल करायचं आहे. कळालं? पण इमेज सिलेक्ट करताना कोणती घ्यायची आहे की इमेज एक तर डाव्या साईडला तरी असली पाहिजे किंवा उजव्या साईडला तरी असली पाहिजे, समजतं ना? मध्ये सेंटरवाली इमेज घेतली तर आपल्याला कळून नाही येणार की कसं अप्लाय होत आहे. आता शेवटचा ऑप्शन बघतो इथून ॲडजस्टमेंटमध्ये कुठे जातोय, व्हेरिएशन.
सकाळी दिवा गाडीला निघायचं साडेचारला चारला उठायचं, पाचला इथून निघायचं.